निवडावं लागेल. मला वाटतं त्यांचं.
आणि यानंतर थेट जाऊयात आशाताईंवर आधारित पुस्तकाचं प्रकाशन सध्या सुरू आहे.
इथं उपस्थित असलेले सर्व थोर मंडळींना माझा प्रणाम. हे पुस्तक आता जे रिलीज झालेलं आहे, ज्या थोर व्यक्तींच्या हस्ते झालेले, ते मला कल्पनाही नव्हती की असं कधी होईल माझ्या आयुष्यात म्हणून. प्रसाद महाडकर, नरेंद्र हेटे, अमय हेटे, मंजिरी हेटे, प्रियंका जॉनी आणि आशिष शेलार या लोकांनी खूप खूप जीवाच्या बाहेर जाऊन प्रयत्न करून हे पुस्तक आज बाहेर म्हणजे रिलीज केलेलं आहे. गौतम राजाध्यक्ष आणि यशवंत देव या लोकांना, या दोघांना हे त्यांनी अर्पण केलेलं आहे. कारण यशवंत देवांना मी गुरुसारखं मानायचे, आणखीन गौतम तर माझा मुलगाच होता. ही जी तुम्ही इथं चित्र बघतात माझी, तशी मी दिसत नाही, पण त्याच्या कॅमेऱ्यावर कोणीही व्यक्ती सुंदरच दिसायची आणि त्याला एक त्याच्यात कला होती, ती कला त्याच्याबरोबरच गेली. पण मला एक माणसाला विसरता येणार नाही, त्या माणसाचं कोणी नाव घेत नाही, पण मला माहीत आहे, मिकी कॉन्ट्रॅक्टर नावाचे जे मेकअप मॅन आहेत, अजूनही ते आहेत आणि सगळं सर्व हिरोईन्स त्यांच्याकडं मेकअप करून घेतात. गौतम राजाध्यक्षांनी माझ्या ज्यावेळेला बोलवलं पहिल्यांदा फोटोसाठी म्हणून, तर मी गेले आणि ते म्हणाले की मी सगळ्यांचे फोल्डर करतो, मी तुमच्यासाठी, म्हणजे तुम्ही माझ्या आईसारख्या आहात वगैरे असं. तर मी त्यांनी सांगितलं मेकअप करावा लागेल. मी आयुष्यात पहिल्यांदा मेकअप केला. मेकअप ज्यावेळेला मिकीनं मला लावला तर मी त्याच्यावर रागवले, हे काय मडकं केलंस माझ्या तोंडाचं, काय तू काय काय फासलंस माझ्या. आशाताई प्लीज तुम्ही आता आरशात बघू नका, संपल्यानंतर तुम्ही बघा आणि नंतर मग पुसून टाका हवं तर, पण तुम्ही ब हे करा. म्हटलं बरं. त्याचा मेकअप संपला, त्याने केस केले, काहीतरी केलं त्यांनी सगळं, आणि मी वळून मेक माझ्यासमोर आरसा त्याने आणला. म्हटलं ही कोण आहे? मी इतकी सुंदर दिसायला लागले होते. <laughs> तर ते मिकी कॉन्ट्रॅक्टर आज पण सगळ्या हिरोईन्सचा मेकअप करत असतात, फार मोठे आहेत. गौतम राजाध्यक्ष आणि मिकी कॉन्ट्रॅक्टर यांची जोडी होती. विश्वास नेरुरकर माझ्या आयुष्यात खास माझं त्यांनी काम केलेलं आहे.
त्यांनी सगळ्यांचेच सगळे आर्टिस्ट लोकांची पुस्तकं करत होते ते गाण्या, त्यांना गाण्याचा शौक आहे अतिशय. त्यांनी पहिलं दीदीचं पुस्तक काढलं, त्यावेळेला मला ते म्हणाले होते की आशाबाई मी तुमच्यावर पण तुमचं पुस्तक गाण्याचं काढणार आहे. तुम्हाला ते ओठाचं दिलं होतं ना, जरा पाणी देता का? हे पाणी काय होतं ना, माईक समोर आलं ना तर म्हणजे घसा कोरडाच पडतो, बोलायचं असलं तर आणखीन जास्त पडतो, कारण भीतीनं. तर त्यांनी माझं पुस्तक काढायचं ठरवलं आणि दीदीचं पुस्तक कंप्लीट केल्यानंतर माझं पुस्तक आणि बरेच लोकांची त्यांनी म्युझिक डायरेक्टर वगैरे सगळ्यांची केलेली आहेत पुस्तक. तर माझ्या पुस्तकाच्या वेळेला त्यांनी एच एम व्हीला विचारलं की आशाबाईंची गाणी किती आहेत, ते एच एम व्हीनी साफ सांगितलं की आम्हाला काही माहिती नाही आहे. तर त्यांनी सांग क मग काय कुची ग, गली कुची में जाके उन्होंने ढूंढ ढूंढ के कहाँ से कहाँ से गाने निकाले. और आणि त्यांनी अतिशय त्रास घेऊन तो प्रसाद आणि ते दोघंजण मिळून काम करत होते आणि त्यांनी ते पुस्तक कुणाकडनं काही मदत न घेताना स्वतःच्या याच्यावर छापलं. ते.